नमस्कार मित्रांनो, आठव्या आणि नवव्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघाचं हे अपडेट असणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला जो अपडेट आहे, पहिला मतदारसंघ आहे माजलगाव. माजलगावच्या जे काही सातवी फेरी आहे, सातव्या फेरीमध्ये मोहन जगताप हे 3769 मतांनी आघाडीवर आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बीड. बीड मतदारसंघामध्ये संदीप क्षीरसागर यांना आठव्या फेरी अखेर 24,928, योगेश क्षीरसागर यांना 28,988. योगेश क्षीरसागर हे आठव्या फेरीमध्ये 4060 मतांनी आघाडीवर राहिलेले आहेत. तर बीड मतदारसंघाच्या नवव्या फेरीचा निकाल सुद्धा समोर आलेला आहे. नवव्या फेरीमध्ये संदीप क्षीरसागर यांना 27,513 तर योगेश क्षीरसागर यांना 33,861 मते पडली. यामध्ये योगेश क्षीरसागर यांना 6300 मतांची आघाडी मिळालेली आहे. म्हणजेच बीडमध्ये नवव्या फेरी अखेर योगेश क्षीरसागर यांना 6348 मतांची आघाडी आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये आठव्या फेरीचा निकाल आलेला आहे. आठवी फेरी नेमकी काय आहे ते पाहूया. आठव्या फेरी अखेर सुरेश धस जे भाजपचे उमेदवार आहेत, सुरेश धस हे 20,399 मतांनी आघाडीवर असल्याचं समजतंय. सुरेश धस यांनी विक्रमी आघाडी घेतलेली आहे. सुरेश धस हे आता विजयाच्या दृष्टीनं आगेकूच करत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे परळी. परळी मतदारसंघाची सातवी फेरी पूर्ण झालेली आहे. सातव्या फेरी अखेर धनंजय मुंडे हे 35,000 मतांनी आघाडीवर आहेत. धनंजय मुंडे हे प्रत्येक फेरीनिहाय मतमोजणीमध्ये आघाडी घेताना दिसत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांची विजयाकडं वाटचाल सुरू असताना दिसत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे गेवराई. गेवराई मतदारसंघामध्ये विजयसिंह पंडित जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, विजयसिंह पंडित हे विजयाच्या दृष्टीनं आगेकूच करत आहेत. नवव्या फेरीचा निकाल आलेला आहे आणि गेवराईमध्ये नवव्या फेरी अखेर विजयसिंह पंडित यांनी 12,402 मतांची विक्रमी आघाडी घेतलेली आहे. विजयसिंह पंडित गेवराईमध्ये सुरुवातीपासूनच विक्रमी आघाडी घेताना दिसत आहेत. विजयसिंह पंडित हे विजयाच्या दृष्टीनं आगेकूच करत आहेत. विजयसिंह पंडित हे मोठ्या फरकानं मताधिक्य प्रत्येक मतदारनिहाय प्रत्येक फेरीनिहाय मताधिक्य घेताना दिसत आहेत. पृथ्वीराज साठे यांची सुद्धा केजमध्ये आघाडी आहे. त्यामुळे एकंदरीतच 6 मतदारसंघाचा आपण अपडेट पाहिलेला आहे. यानंतरचं नवव्या किंवा दहाव्या फेरीचं जे काही अपडेट आहे हे आपण तात्काळ पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत आमचे व्हिडिओ पाहत राहा.